आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
वैरागवाडी तालुका गडहिंग्लज येथील सुपुत्र कारगिल शहीद वीर जवान अशोक बाबूराव बिरंजे यांचा पंचवीसवा स्मृतिदिन शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. सकाळी कमानीपासून ते स्मारकापर्यंत शहीद जवान अशोक बिरंजे यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी देशभक्तीपर गीतांची धून वाजवण्यात आली. शिवाय शहीद जवान अशोक बिरंजे अमर रहे अमर रहेच्या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला होता. प्रतिमा मिरवणुकीवेळी उपस्थित सर्व देशभक्त प्रतिमेवर पुष्पवृष्टी करत होते. मिरवणूक स्मारकापर्यंत आल्यानंतर शिवराज महाविद्यालयाचे एन सी सी कॅडेट्स यांनी मानवंदना दिली. यानंतर वीरपत्नी सविता बिरंजे यांच्यासह मान्यवर यांनी स्मारकाला पुष्पचक्र अर्पण केले. यानंतर मान्यवर व्यक्तींच्या हस्ते शहीद जवान अशोक बिरंजे यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर आजरा, गडहिंग्लज, चंदगड तालुक्यातील वीरमाता, वीरपिता व वीरपत्नी यांचा सन्मान वीरपत्नी सविता बिरंजे, वीरपिता बाबूराव बिरंजे व वीरमाता सौ लक्ष्मीबाई बिरंजे व परिवारामार्फत करण्यात आला. तर यावेळी दहावी व बारावी व प्रज्ञाशोध गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, सचिव कर्मवीर वीरा शिंदे शिक्षण संस्था गडहिंग्लज म्हणाले की देशसेवा करणाऱ्या सर्वांचा मान राखला पाहिजे, आपण एकसंध राहिले पाहिजे असे सांगून आपल्याला सर्व सहकार्य करू असे सांगितले. यानंतर सरपंच पी के पाटील म्हणाले की शहीद जवान अशोक बिरंजे यांच्यामुळे गावाचे नाव देशाच्या नकाशात कोरले गेले असून इथून पुढे गावात वाचनालय सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून सर्वांनी सहकार्य करावे असे सांगितले. यानंतर महागाव येथील शिवव्याख्याते आकलकबाई मुजावर यांचे व्याख्यान झाले. ते म्हणाले की देशापेक्षा कोणतीही जात, धर्म, पंथ मोठा नाही, सर्वप्रथम आपला देश आहे असे सांगून जे सैन्य दलात आहेत किंवा सेवानिवृत्त आहेत त्यांचा सन्मान झालाच पाहिजे असे सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त सुभेदार चाळू पाटील होते. स्वागत प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीताने केले. या कार्यक्रमाला सेवानिवृत्त कॅप्टन महादेव घुगरे, सुभाष इंगळे, सेवानिवृत्त ऑनरेरी कॅप्टन धोंडीबा हळदकर व दीपक पोटे, सेवानिवृत्त हवालदार कुमार पाटील व केरबा पाटील, उपसरपंच सुनील पाटील, सुरेश बिरंजे, सौ रेखा बिरंजे, सेवानिवृत्त सुभेदार चंद्रकांत भोसले, प्राचार्य एस बी केसरकर, ग्रामसेवक श्री धनगर, तलाठी सौ पवार, पोलीस पाटील चंद्रकांत कुंभार आदी मान्यवरांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. तर कार्यक्रमाला आजी माजी सैनिक संघटना व बी एस एफ गडहिंग्लज तालुका संघटना यांची उपस्थिती होती. तसेच ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामस्थ व सर्व सहकारी संस्था यांनी कार्यक्रम पार पाडला. यावेळी बिरंजे परिवारातील सर्व सदस्य व नातेवाईक उपस्थित होते. सूत्रसंचालन मोहन पाटील यांनी केले. आभार एन डी रेडेकर यांनी मानले.
अमर रहे, अमर रहे, अशोक बिरंजे अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
सर्व आजी माजी सैनिक, आदरणीय संभाजी पाटील, माजी पोलीस पाटील आनंदा पाटील, तलाठी मॅडम पवार, पवार मॅडम आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय साळू महादेव पाटील, ज्यांनी भारतीय सैन्य दलामध्ये.
सुद्धा येतील अशी शपथ घेऊन माझ्या महागावची लेक वैरागवाडीची सून झाली. पंचवीस एप्रिल, त्यानंतर मे. आणि सुरेश रावांना मी विचारलं, त्यांच्या भावाला विचारलं, दहा मेला त्यांना मेसेज आला, त्यांना आदेश आला, बीएसएफ मधून त्याला संदेश आला की तुम्हाला हजर राहायचंय, तुम्हाला ड्युटीवर जायचंय, आक्रमण झालेलं आहे परकीयांचं आणि तुम्हाला देशासाठी लढायचं आहे, तुम्हाला हजर राहायचं.
तासभर जर पोरग बाहेर कुठं तर असलं तर मन व्याकुळ होतंय. कुठं असेल माझं बाळ, काय करत असेल म्हणून आई वडिलांना चिंता लागलेली आहे. ज्यावेळी तो मेसेज आला त्यावेळी संसार सगळा बाजूला ठेवला अशोक. संसार या ठिकाणी महत्वाचा नव्हता. जी शपथ घेतली या भारत मातेसाठी ती त्याला पूर्ण करायची होती. अशोक उठला, हातामध्ये बॅग घेतली, आई वडिलांचा आशीर्वाद घेतला. नुकतीच नवरी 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 होऊन हळदीच्या अंगात आलेली सविता होती. तिला सुद्धा सांगितलं, काळजी करू नकोस, मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे, मी धर्मवीर शंभूरायांचा मावळा आहे, काळजी करू नको सविता, मी निश्चितपणे परत येतो. दहा मेला तो येऊन गेला ड्युटीवर. युद्धाला सुरुवात झाली होती. नुकतंच कारगिल एक नवीन क्षेत्र होतं आणि त्या ठिकाणी युद्ध भडकलं होतं. आणि अठ्ठावीस जून एकोणीसशे नव्याण्णव ला एक दुःखद बातमी, एक दुःखद गोष्ट, एक दुःखद मेसेज संध्याकाळी पाचला या बिरंजे कुटुंबियावर धडकला. तुमचा बाळ शहीद झाला. सविता, तुझं कुंकू नाहीस झालं ग सविता, तुझं कुंकू तुला सोडून गेलं ग सविता. तुझा पती हा देशसेवा करताना, हा देशसेवा करताना या देशाच्या तो कामी आल्या सविता. सविता, तुला मी एक नाही दोन नाही हजार वेळा सॅल्यूट करतोय बाळा की पंचवीस वर्ष तू कसं काढली असेल. फक्त कल्पना कल्पना करून बघा, कल्पना करून बघा, ते कल्पना डोळ्यासमोर आणा की काय चाललं असेल तिच्या मनामध्ये, काय फुलं, आईची यातना काय असेल, बापाची यातना काय असेल, त्या बाळाची अवस्था काय, फार लहान आहे ती आमच्यापेक्षा. त्याचे वडील इथं बसले, तिची आत्या पण आहे, सगळेच समोर बसले. इतकं भयंकर. मी परमेश्वराजवळ पिकेसर प्रार्थना करतोय, हे ईश्वरीय शक्तीनो, तुम्हाला माझी विनंती आहे रे बाबांनो, तुम्ही जर असाल तर तुम्ही जर असाल तर तुम्ही हे करा, आमच्याकडे पाहू नका माझ्या ईश्वरीय शक्तीनो. तुम्ही ते कारगिलची बॉर्डर असेल, बीएसएफ ची बॉर्डर असेल, काश्मीरची बॉर्डर असेल, कुपवाडा सेक्टर असेल, त्या ठिकाणी लढणारे जवान आहेत, एकवीस एकवीस वर्षाची लहान लहान मुलं आहेत, काहींचं कुंकू त्या ठिकाणी लढतंय, काहींचा बाप त्या ठिकाणी लढतोय, त्यांच्याकडे थोडं लक्ष द्या रे माझ्या देवानो आणि त्यांना सुखरूप त्यांच्या संसारामध्ये पाठवा.
फार कमी आहे. कुठलाही आर्मीवाले असतील, जे सेनेत काम करत असतील, जे निवृत्त होऊन व्यासपीठावर बसलेले असतील किंवा आज सुद्धा सेवा बजावत असतील, त्यांच्यासाठी कुठलाही गुच्छ, कुठलीही शॉल आणि कुठलंही काय शून्य शून्य एवढा मोठा त्याग आहे लोकांचा. केवढा मोठा त्याग आहे. चार दिवसापूर्वीच मला वाटतं सातारामध्ये एकवीस वर्षाचं बाळ शहीद झालं घुगरे साहेब, एकवीस वर्षाचं बाळ. मी माझ्या अनेक व्याख्यानांमध्ये ज्या सुनील जोशीलकरचा उल्लेख केला त्या सुनीलच्या पत्नीला मी आज या ठिकाणी पाहिलं. तुम्हाला वहिनी माहिती, अंगावर शहारे आले, सुनीलचं नाव पुकारलं गेलं, माझी ताई स्टेजवर आली, तिला सत्कार केला गेला, अंगावर शहारे आले. किती भीषण घटना घडली होती त्या माळलिंगनूरमध्ये, आम्ही साक्षीदार आहोत. सुनीलचं पार्थिव आलेलं आहे, पार्थिवाला अग्नी दिली जाणार आहे. ज्या शाळेमध्ये सुनील शिकला होता त्या शाळेच्या मैदानावरच ती चिताग्नी रचलेली होती. आणि मला वाटतं ताई खरं आहे की नाही माहित नाही, त्यावेळी कडगाव पीएचसीला ऍडमिट होता. सगळ्यांनी येऊन सॅल्यूट मारून गेले, सगळ्यांनी आले आणि निघून गेले, भारत माता की जय म्हणून निघून गेले. पण दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस आजपर्यंत तो एक विषय मी सतत डोक्यामध्ये ठेवलाय, कारण माझा आयडॉल जे आहेत हे आर्मीवाले आहेत. आमचा आदर्श असा कोण लुंगा पुंगा फुंचा पिच्चा कोण नाहीये. आमचे आदर्श छत्रपती शिवाजी राजे आहेत, माझे आदर्श शंभू राजे आहेत, हे आर्मीवाले आहेत, या माता भगिनी आमचा आदर्श आहे. किती भयंकर होतं सुनील जोशीलकरचं, तुम्हा सर्वांना माहिती असेल. पार्थिवाला अग्नी देणार आहे, बाप शहीद झालाय. ती लहान मला वाटते सलोनी आणि सायली, मुलींचे नाव बरोबर आहे, सई आणि सलोनी, सई आणि सलोनी दोन लहान मुली. एवढ्या एवढ्या मुली होत्या, लहान मुली होत्या, त्याला काही माहित नाही काय चाललंय. प्रचंड घडली. अशोक बिरंजे ज्यावेळी शहीद झाले आणि या ठिकाणी लाखो लोक जमा झाले होते, तशी प्रचंड गर्दी त्या माळलिंगनूरवर झाली होती. सई पण लहान, सलोनी पण लहान, त्याला माहित नाहीये काय झाले, का आले, हे सगळे कशासाठी आले, माझा बाप कुठं आहे, पप्पा येतो म्हणून सांगितले होते, आता कुठं आहेत काय, त्यांना काही कळत नव्हतं. ते खेळतायत, असं मातीमध्ये खेळतायत, हातात दगड घेतायत. त्यावेळी ताईनं ऍडमिट केलं होतं कडगावच्या पीएचसी मध्ये. आणि ज्यावेळी ते मंत्राग्नी दिली, पार्थिवाला अग्नी देण्यापूर्वी एक अँब्युलन्स त्या मैदानामध्ये आली, त्यामध्ये माझी बहीण होती आणि ताईला बाळ झालं होतं, नाव आहे विराज. तो विराज सुद्धा गप्प राहणार नाहीये, तो विराज सुद्धा जाणार आहे आर्मीमध्ये, तो विराज सुद्धा एके फोर्टी सेवन घेणार आहे हातामध्ये. आणि ज्या रंगाची गोळी माझ्या बापाला चाटून गेली, ज्या रंगाची गोळी माझ्या अशोक बिरंजेला लागली, ज्या रंगाची गोळी माझ्या सुनील चौगलेला लागली, ज्या रंगाची गोळी या सर्व वीर मातांच्या वीर पत्नींच्या मुलांना लागली, त्यांच्या सौभाग्याला लागली, ती सुद्धा येतील अशी शपथ घेऊन माझ्या महागावची लेक वैरागवाडीची सून झाली.
पंचवीस एप्रिल, त्यानंतर मे. आणि सुरेश रावांना मी विचारलं, त्यांच्या भावाला विचारलं, दहा मेला त्यांना मेसेज आला, त्यांना आदेश आला, बीएसएफ मधून त्याला संदेश आला की तुम्हाला हजर राहायचंय, तुम्हाला ड्युटीवर जायचंय, आक्रमण झालेलं आहे परकीयांचं आणि तुम्हाला देशासाठी लढायचं आहे, तुम्हाला हजर राहायचं. तासभर जर पोरग बाहेर कुठं तर असलं तर मन व्याकुळ होतंय, कुठं असेल माझं बाळ, काय करत असेल म्हणून आई वडिलांना चिंता लागलेली आहे. ज्यावेळी तो मेसेज आला त्यावेळी संसार सगळा बाजूला ठेवला अशोक. संसार या ठिकाणी महत्वाचा नव्हता. जी शपथ घेतली या भारत मातेसाठी ती त्याला पूर्ण करायची होती. अशोक उठला, हातामध्ये बॅग घेतली, आई वडिलांचा आशीर्वाद घेतला. नुकतीच नवरी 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 होऊन हळदीच्या अंगाने आलेली सविता होती, तिला सुद्धा सांगितलं काळजी करू नकोस, मी छत्रपती शिवरायांचा मावळा, मी धर्मवीर शंभूरायांचा मावळा आहे, काळजी करू नकोस सविता, मी निश्चितपणे परत येतो. दहा मेला तो येऊन गेला ड्युटीवर. युद्धाला सुरुवात झाली होती. नुकतंच कारगिल एक नवीन क्षेत्र होतं आणि त्या ठिकाणी युद्ध भडकलं होतं. आणि अठ्ठावीस जून एकोणीसशे नव्याण्णव ला एक दुःखद बातमी, एक दुःखद गोष्ट, एक दुःखद मेसेज संध्याकाळी पाचला या बिरंजे कुटुंबियावर धडकला, तुमचा बाळ शहीद झाला. सविता, तुझं कुंकू नाहीस झालं ग सविता, तुझं कुंकू तुला सोडून गेलं ग सविता. तुझा पती हा देशसेवा करताना, हा देशसेवा करताना या देशाच्या तो कामी आल्या सविता. सविता, तुला मी एक नाही दोन नाही हजार वेळा सॅल्यूट करतोय बाळा की पंचवीस वर्ष तू कसं काढली असेल. फक्त कल्पना कल्पना करून बघा, कल्पना करून बघा, ते कल्पना डोळ्यासमोर आणा की काय चाललं असेल तिच्या मनामध्ये, काय फुलं, आईची यातना काय असेल, बापाची यातना काय असेल, त्या बाळाची अवस्था काय, फार लहान आहे ती आमच्यापेक्षा. त्याचे वडील इथं बसले, तिची आत्या पण आहे, सगळेच समोर बसले.
इतकं भयंकर. मी परमेश्वराजवळ पीके सर प्रार्थना करतोय, हे ईश्वरीय शक्तीनो तुम्हाला माझी विनंती आहे रे बाबांनो, तुम्ही जर असाल तर तुम्ही जर असाल तर तुम्ही हे करा, आमच्याकडे पाहू नका माझ्या ईश्वरीय शक्तीनो. तुम्ही ते कारगिलची बॉर्डर असेल, बीएसएफ ची बॉर्डर असेल, काश्मीरची बॉर्डर असेल, कुपवाडा सेक्टर असेल, त्या ठिकाणी लढणारे जवान आहेत, एकवीस एकवीस वर्षाची लहान लहान मुलं आहेत, काहींचं कुंकू त्या ठिकाणी लढतंय, काहींचा बाप त्या ठिकाणी लढतोय, त्यांच्याकडे थोडं लक्ष द्या रे माझ्या देवानो आणि त्यांना सुखरूप त्यांच्या संसारामध्ये पाठवा. फार कमी आहे. कुठलाही आर्मीवाले असतील, जे सेनेत काम करत असतील, जे निवृत्त होऊन व्यासपीठावर बसलेले असतील किंवा आज सुद्धा सेवा बजावत असतील, त्यांच्यासाठी कुठलाही गुच्छ, कुठलीही शॉल आणि कुठलंही काय शून्य शून्य एवढा मोठा त्याग आहे लोकांचा, केवढा मोठा त्याग आहे. चार दिवसापूर्वीच मला वाटतं सातारामध्ये एकवीस वर्षाचं बाळ शहीद झालं घुगरे साहेब, एकवीस वर्षाचं बाळ. मी माझ्या अनेक व्याख्यानांमध्ये ज्या सुनील जोशीलकरचा उल्लेख केला त्या सुनीलच्या पत्नीला मी आज या ठिकाणी पाहिलं. तुम्हाला वहिनी माहिती, अंगावर शहारे आले, सुनीलचं नाव पुकारलं गेलं, माझी ताई स्टेजवर आली, तिला सत्कार केला गेला, अंगावर शहारे आले. किती भीषण घटना घडली होती त्या माळलिंगनूरमध्ये, आम्ही साक्षीदार आहोत. सुनीलचं पार्थिव आलेलं आहे, पार्थिवाला अग्नी दिली जाणार आहे. ज्या शाळेमध्ये सुनील शिकला होता त्या शाळेच्या मैदानावरच ती चिताग्नी रचलेली होती. आणि मला वाटतं ताई खरं आहे की नाही माहित नाही, त्यावेळी कडगाव पीएचसीला ऍडमिट होता. सगळ्यांनी येऊन सॅल्यूट मारून गेले, सगळ्यांनी आले आणि निघून गेले, भारत माता की जय म्हणून निघून गेले. पण दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस आजपर्यंत तो एक विषय मी सतत डोक्यामध्ये ठेवलाय, कारण माझा आयडॉल जे आहेत हे आर्मीवाले आहेत. आमचा आदर्श असा कोण लुंगा पुंगा फुंचा पिच्चा कोण नाहीये. आमचे आदर्श छत्रपती शिवाजी राजे आहेत, माझे आदर्श शंभू राजे आहेत, हे आर्मीवाले आहेत, या माता भगिनी आमचा आदर्श आहे. किती भयंकर होतं सुनील जोशीलकरचं, तुम्हा सर्वांना माहिती असेल. पार्थिवाला अग्नी देणार आहे, बाप शहीद झालाय. ती लहान मला वाटते सलोनी आणि सायली, मुलींचे नाव बरोबर आहे, सई आणि सलोनी, सई आणि सलोनी दोन लहान मुली, एवढ्या एवढ्या मुली होत्या, लहान मुली होत्या, त्याला काही माहित नाही काय चाललंय. प्रचंड घडली. अशोक बिरंजे ज्यावेळी शहीद झाले आणि या ठिकाणी लाखो लोक जमा झाले होते, तशी प्रचंड गर्दी त्या माळलिंगनूरवर झाली होती. सई पण लहान, सलोनी पण लहान, त्याला माहित नाहीये काय झालंय, का आले हे सगळे, कशासाठी आले, माझा बाप कुठं आहे, पप्पा येतो म्हणून सांगितले होते, आता कुठे आहेत काय, त्यांना काही कळत नव्हतं. ते खेळतायत, असं मातीमध्ये खेळतायत, हातात दगड घेतायत. त्यावेळी ताईनं ऍडमिट केलं होतं कडगावच्या पीएचसी मध्ये.
आणि ज्यावेळी ते मंत्राग्नी दिली, पार्थिवाला अग्नी देण्यापूर्वी एक अँब्युलन्स त्या मैदानामध्ये आली, त्यामध्ये माझी बहीण होती आणि ताईला बाळ झालं होतं, नाव आहे विराज. तो विराज सुद्धा गप्प राहणार नाहीये, तो विराज सुद्धा जाणार आहे आर्मीमध्ये, तो विराज सुद्धा एके फोर्टी सेवन घेणार आहे हातामध्ये. आणि ज्या रंगाची गोळी माझ्या बापाला चाटून गेली, ज्या रंगाची गोळी माझ्या अशोक बिरंजेला लागली, ज्या रंगाची गोळी माझ्या सुनील चौगुलेला लागली, ज्या रंगाची गोळी या सर्व वीर मातांच्या वीर पत्नींच्या मुलांना लागली, त्यांच्या सौभाग्याला लागली, ती शूट केल्याशिवाय, ती खतम करण्याशिवाय आणि राहणार नाही. शिवाजी महाराजांची घोषणा यायला पाहिजे. फार भयंकर आहे. मला काही लोकांनी विचारलं, तुम्ही आता व्यासपीठावर काय बोलणार? आर्मीवाल्यांच्या.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.